बृहन मुंबई महिला OBC वो चिट्ठी नहीं डाली, अभी तक महिला OBC नहीं हुई है, महिला OBC झालेली नाही.
महिला नाही, OBC नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले आपले.
हा OBC नाही झालंय. 2019, 2022 हे ओपन होतं. OBC यायला पाहिजे होतं, OBC वर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत 2 आहे.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदीमध्ये.
बोलिए आता.
सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं 3 किंवा अधिक जर ST seats असतील तरच
आजा आजा काय ते
ST चा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 2 वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर OBC तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का 2 ओपन कॅटेगरीचे मग OBC वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, SC वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे OBC वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही OBC ची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? 2017 2019 ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले, याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
हा, मग तुम्ही आता मग आता
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
काढ, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
आमदार
त्याची
ऐकले नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाही शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही, त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिट्टा
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
मंत्री महोदय तर चुकीच्याच बोलत होत्या
काढत बसल्या.
आमचा आरोप आहे OBC वर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे.
आजावर.
रोटेशन वर ह्या लोकांनी OBCचं काढलंय, ठराविकच 8 वॉर्ड OBC चे काढले आणि त्याच्यात OBCचं महिला आरक्षण 4 ह्याच्यात देऊन टाकलं.
आणि महत्व तर महत्वाचं म्हणजे
नेमकी पद्धत
आधी OBC झालं नाही म्हणून आता OBC मध्ये टाकलं, ठीक आहे. जर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली मग?
हे रॉंग आहे.
OBC SC मध्ये यायला पाहिजे होती. आणि SC तुम्ही आता मला सांगताय की 3 नगरसेवकच्या वर जर SC असेल तरच मग SC चा नगरसेवक
हा जाणून बुजून
म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचा माइंडेड बघून केलं,
बसू शकतो. मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या, एक मिनिट, एक मिनिट, अनुसूचित, एक मिनिट, अनुसूचित जमातीचे 2च नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी 3 पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला
सत्ताधाऱ्यांचा माइंडेड बघून. सोयीनुसार त्या उत्तर देऊच शकत नाही, त्या देत पण नव्हते.
हो ताई, हिंदीमध्ये एकदा बोला ना, लाईव्ह जातोय.
रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
इकडे इकडे इकडे. क्या क्या किस बात की नाराजगी है, किस बात की नाराजगी है?
ते आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण ह्या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो. या लोकांनी OBC वर अन्याय केलाय, या लोकांनी
अनुसूचित जमातीवर,
ST
अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये.
केलाय.
तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की 4 पाहिजे 5 पाहिजे तर काढू. तुम्ही आता सांगता की 3 नाही म्हणून आम्ही करत नाही, मग 2 तर आहेत ना, काढायची होती. एकाला नाही मिळालं तर काय नाही मुंबई टाकली.
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में बोलो ना ताई.
ते आता आम्ही बघतो. हा,
आम्ही आमचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर प्रशासनाचं उत्तर आलेलं नाही.
हे घडलंय जो मुंबई में अत्याचार हो रहे हैं, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में OBC रहते हैं, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी वो नहीं डाली है.
ताई हिंदी में बोले एक बार कि क्या विरोध है आपका?
पक्ष का माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.
आपल्यासोबत Kishori Pednekar आहेत. Kishori Pednekar.